नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची एक्झाम म्हणजे अभियोग्यता चाचणी म्हणजे टेट एक्झाम, जी आज रामटेकडी या ठिकाणी असणारी टी सी एसचे सेंटर या ठिकाणी आपण आज लाईव्ह कव्हरेज करत आहोत की ज्यामध्ये नुकतीच शिफ्ट वन पार पडली आहे आणि या शिफ्टमध्ये विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या येणाऱ्या प्रतिक्रिया तुमच्यासमोर Infinity Spardha Pariksha Academy तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. नक्कीच विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे मी त्यांना आवाहन करतो. ठीक आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहेत आपण टी सी एस रामटेकडी या ठिकाणी आय आयॉनचं जे आपलं नुकतीच आपली टेट एक्झाम पार पडलेली पहिली शिफ्ट झालेली आहे. आपण जाणून घेऊयात सरांकडून आजचा एक्झामच्या बाबतीत पहिली शिफ्ट होती. सर बोला, आपलं मत काय?
पेपर सोपा आहे, पण त्यामध्ये मॅथ रिजनिंगवर जास्त भर दिलेला आहे आणि मराठीमध्ये स्त्रीलिंगी पुल्लिंगी जास्त विचारलेलं आहे, आकृतीबंध आहे, अं, मजल्यांचे गणित आलेले आहेत जास्त आणि एवढा इंग्लिशचं काय आहे, इंग्लिशचं आहे नंबर सिरीजवर क्वेश्चन आहेत.
जास्त फोकस आहे. हां, विचारलं होतं. बर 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 इंग्लिशचं इंग्लिशचे जास्त विचारले होते नंबर सिरीजवर. बर, आणि बुद्धिमत्ता कशी होती जरा, त्याची काठिण्य पातळी?
सोपी आहे, फक्त टाइम मॅनेजमेंट महत्वाचं आहे.
टाइम मॅनेजमेंट महत्वाचा आहे.
पेपर तो पेपर कव्हर झाला, पेपर ठीक आहे, सोपा पण नाही आहे,
कव्हर झाला आपल्याला सगळा पेपर, सोपा होता? ठीक, म्हणजे बऱ्यापैकी सो एक सोपे प्रश्न होते आणि हां ठीक आहे, मॅथ रिझनिंग वरती बऱ्यापैकी विचारलं होतं, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे दोनशे मार्कातले निम्म्यापेक्षा जास्त म्हटलं तरी चालेल.
मीडियम आहे, फक्त टाइम मॅनेजमेंट महत्वाचं आहे. बरं आहे. हो, हां, त्यांनी दिलेले सत्तर क्वेश्चन दिलेले आहेत.
हो हो, मराठीचं सोपे होते आणि आपल्या समाजशास्त्र म्हणा किंवा आपल्या पाठ्यपुस्तकावरती
हा, मराठी सोपं आहे, ते पण सोपं आहे. काय पाठ्यपुस्तकावरती पण आहेत क्वेश्चन. हो
क्वेश्चन येत आहेत. तसं पाय तयारी आपण चांगली केली होती.
हो, तयारी केली होती, त्यानुसार आलेत. बघू आता उत्तर काय.
ठीक आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही शिक्षक म्हणून नियुक्त व्हावं ही आमच्या चॅनलकडून खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. ठीक आहे, thank you. हा एक्झाम सेंटरवरून नुकत्याच ताई आलेले आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई, कसा होता तुमचा अनुभव आजचा?
मला आज आजचा पेपर मीडियम गेला, म्हणजे खूप अवघड पण नाही आणि खूप सोपा पण नाही.
मीडियम गेला, सोपा पण आहे. तुम्ही अभ्यास केला असेल तर नक्कीच तुम्हाला तर सोपा गेला असेल, है ना?
हा, जेवढा अभ्यास केला होता ते हा त्यावरील नाही, मला योग्य नाही आलं करता.
त्याच्यातले अगदी बरोबर. टाइम मॅनेजमेंट करता आलं योग्य तुम्हाला? प्रश्नांची काठीण्य पातळी कशी होती सांगता येईल?
म्हणजे बुद्धिमत्तेच्या प्रश्नांची काठिण्य पातळी होती, वाटली मला जास्त आहे, पण बालमानसशास्त्र आणि मराठीचे प्रश्न खूपच सोपे होते.
हो, सोपे होते. म्हणजे याचा अर्थ काही प्रश्न हे खूप सोपे होते की सहजासहजी फक्त ते आपल्याला कव्हर झाले पाहिजेत.
हा, इझी वाटले मला. हो हो.
ते वेळेचं मॅनेजमेंट म्हणजे टाइम मॅनेजमेंट हा सगळ्यात मोठा इश्यू आहे.
हा हा हो. हा वे- हा, आलं आलं पाहिजे करता प्रत्येकाने.
हो बरोबर. सगळे प्रश्न कव्हर झाले?
आणि हो, नाही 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 झाले माझे.
कितीपर्यंत साधारणतः प्रश्न कव्हर केले तुम्ही?
एक एकशे चौसष्ट पर्यंतच केले.
म्हणजे ह्याचा अर्थ आपल्याला टाइम तिथं खूपच कव्हर करावा लागतो.
हा हा, म्हणजे टेट या एक्झाम मध्ये टाइम मॅनेजमेंट खूप इम्पॉर्टंट आहे आणि हे टाइम मॅनेजमेंट येण्यासाठी आधी खूप प्रश्नांचा सराव करणं, हा सराव खूप महत्वाचा.
हो हो, सराव महत्वाचा. अगदी बरोबर, अगदी बरोबर. हा, नुकतेच सर आलेले आहेत एक्झाम सेंटरवरून, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
हा.
सर, कसा होता आपला एक्सपिरियन्स?
हा.
एक दोन मिनिटांमध्ये सांगताल का आपलं?
आजची जो परीक्षेचे पेपर जो झाला तो पेपर थोडासा कठीण होता, पण तसं म्हणायला गेलं तर दोन हजार बावीस पेक्षा यांनी डबल कठीण पेपर काढण्याचा उद्देश या शासनाने घेतलेला आहे.
हा बर
कारण असं झालं की दोन हजार बावीस मध्ये ज्या उत्तीर्ण उमेदवारांनी परीक्षा दिली होती तेच उमेदवार डबल परीक्षा देण्यासाठी आले आणि त्यांनी डबल परीक्षा देऊन डबल पेपर दिला, पण पेपर देत असताना कठीण प्रश्न इतकं जाणून आलं की पहिले दोन हजार बावीस मध्ये इतकं पेपर सोपा होता, पण आता अवघड झाला.
बर बर आलेले आहेत. बर बर सोपा. याचा अर्थ तुम्ही दोन हजार बारा बावीस ची क्वेश्चन.
बावीस मध्ये हा, दोन
तुम्हाला एखादा प्रश्न आठवतोय मॅथ रिझनिंग संदर्भामध्ये, कशी काठिण्य पातळी कशी होती वगैरे असं?
काठीण्य म्हणजे जसा विचार जर केला तर बौद्धिक क्षमतेमध्ये जर बौद्धिक क्षमतेनुसार आपण जर विचार जर केला तर फॅमिली दृष्ट्या त्यांनी प्रश्न विचारला विचारला होता की याचे नाते संबंध कसे असू शकतात, नाते संबंधाविषयी असेल किंवा आकृती आकृतीमधील फरक देखील त्यांनी व्यवस्थितपणे दाखवण्याचं काम केलं होतं.
हा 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 बर बर नातेसंबंधावरती होता. हा हा
पण ज्यावेळेस फरक दाखवला गेला त्यावेळेस असंच नमूद केलं गेलं की त्या फरकामध्ये आकृती कोणत्या पद्धतीची असू शकते आणि त्या आकृतीमध्ये कोणती चूक असू शकते, हे त्यांनी काय केलं थोडस वेगळ्या स्वरूपात दाखवण्याचं काम केलं.
बर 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 मॅथ रिझनिंग वरती भर जास्त होता याचा.
हा, बौद्धिक क्षमतेवर जास्त भर होत.
आता मला सांगा, मराठीचे काही प्रश्न होते का? मराठीचे विचारल्यापैकी सोपे होते का कसे होते सर?
हा, मराठीचे प्रश्न होते सोपे, तसं म्हणायला गेलं तर सर्वच प्रश्न कठीण होते, खरंच कठीण होते.
बर, सरांचं मत आहे की जरा प्रश्नांची काठिण्य पातळी जरा बऱ्यापैकी होती.
हा हो हा हा.
ठीक आहे सर, तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. नुकतेच त्याही एक्झाम सेंटरवरून आले, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मॅम सांगा आपल्याला काय.
पेपर तसं सोपंच आहे, फक्त टाइम मॅनेजमेंट जमलं पाहिजे.
हा
कारण जे काही क्वेश्चन आहेत ना, मागची जी क्वेश्चन पेपर झाली त्यासारखेच क्वेश्चन आहेत.
हा मॅथ रिझनिंग वरती जास्त भर होता मागच्या वेळेस झालेला आहे. आता आता काय एक्सपिरियन्स?
आता टीचर ॲप्टिट्यूडवरती जरा मला वाटतं जास्त भर आहे आणि ॲड्रेस वगैरे जे आहेत अ, त्यावरती जास्त भर आहे.
हा मानसशास्त्राचे काय विचारले होते साधारणतः आठवत आहे एखादा प्रश्न?
अ, हेच की अ, आपण स्टुडंटबद्दल कसा विचार करणार किंवा त्यांना कसं घडवणार यावरती जास्त कसा असावा या संदर्भात होते.
हा, थोडक्यात काय म्हणजे शिक्षक कसा असावा या संदर्भात. आणि मॅथ रिझनिंगचे प्रश्न काही आठवत आहेत का तुम्हाला?
अ, अ, हो, तर त्यामध्ये मॅथ रिझनिंगमध्ये नफा तोटाचे होते आणि त्यानंतर पर्सेंटेजमध्ये होते काही आन्सरिंग आणि रिझनिंगमध्ये टेबल अरेंजमेंट होती, त्यानंतर दिशाबद्दल होते थोडे आणि अ, अजून अ, मजले वगैरे जसे असतात ते क्वेश्चन होते.
हा हा ओके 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 हा, अरे वा, म्हणजे मागे दोन हजार बावीस तेवीस ला जसे प्रश्न विचारले गेले अगदी त्याच पद्धतीने.
हो, त्याच त्याच पॅटर्नमध्ये. हो हो.
काठिण्य पातळी सांगता येईल का कशा पद्धतीची होती?
अ, नाही सर, कसं आहे आत्ताच पेपर झालाय ना, तर मी आधी दिलेला होता त्यामुळे थोडाफार, हो थोडाफार माझ्यासाठी तो इतका चॅलेंजिंग नव्हता, पण बाकीच्यांसाठी जे नवीन आहेत ना तर त्यांना कसं असतं, एकदा एक्झाम दिली ना की ती आपल्याला कळते की पॅटर्न कसा आहे.
हा हा म्हणजे तुम्हाला अनुभव होता. हो ठीक. हा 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 अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हो, अ, थोडा टाइमचं कसं होतं की आपल्याला जे क्वेश्चन आहेत ना ते लगोपाठ येतात ना, असं नाही की मॅथ आलं मग मॅथच क्वेश्चन सॉल्व्ह करा, रॅन्डमली क्वेश्चन येतात.
टाइम मॅनेजमेंट करता आला? हा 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 म्हणजे रॅन्डमली क्वेश्चन होते, बरोबर.
तर त्यामुळे काय होतं की मॅथ आलं की आपण मॅथलाच वेळ देतो आणि मग पुढचे क्वेश्चन राहून जातात.
हा हा बरोबर आहे. तुम्हाला टाइम कव्हर झाला पूर्ण, सगळे प्रश्न कव्हर केले, म्हणजे नक्कीच तुम्ही अभ्यास केला होता, तुम्हाला नक्कीच चांगले मार्क पडतील.
हो झाला. हो, सगळे क्वेश्चन केले. हो हो,
आमच्या चॅनल कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं शिक्षक बनून पण तुम्ही नियुक्त व्हा ही आमची प्रार्थना तुम्हाला.
thank you thank you thank you.
नमस्कार, नुकतेच सर एक्झाम सेंटरवरून आलेले आहेत, त्यांचे आता आपण त्यांचं काय मनोगत आहे, त्यांचं काय परीक्षेसंदर्भातला अनुभव आहे तो शेअर करूयात. बोला सर, काय मत आहे आपलं?
पेपर तसा चांगला होता, पण थोडासा वेळ फॉर्म भरण्याचा आणि थोडा कमी मिळाला.
बर, हा म्हणजे अगदी बरोबर. म्हणजे वेळेचं खूप म्हणजे काट वेळेचा सदुपयोग इथं जेवढा चांगला करता येईल तेवढं करणं अपेक्षित आहे.
हा, अपेक्षा
तुम्हाला सांगता येईल प्रश्नांची काठीण्य पातळी कशी होती?
चांगल्यापैकी होती का?
चांगली. मॅथ रिझनिंगच्या प्रश्नांवरती बऱ्यापैकी भर होता.
हा, बरं, चांगलं.
बरोबर. आणि काही इतर प्रश्न ज्यामध्ये मानसशास्त्र असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, असे काही प्रश्नांची काठीण्य पातळी कशी होती?
ते डी एडच्या लेवलनी चांगली होती का?
म्हणजे म्हणजे सहजासहजी सुटण्यासारखे प्रश्न होते.
हा, सुटण्यात.
म्हणजे विद्यार्थ्यांनी भर कशावरती दिला पाहिजे प्रश्न सोडवण्यावरती, आपलं काय मत आहे?
मानसशास्त्र,
मानसशास्त्र म्हणजे तुपलं सरांचं मत आहे की मानसशास्त्रावरती बऱ्यापैकी भर देणं अपेक्षित आहे. एखादा मॅथ रिझनिंगचा प्रश्न आठवतोय का कशावरती विचारला गेला होता बऱ्यापैकी?
गुणोत्तर प्रमाण,
गुणोत्तर म्हणजे मॅथ्स असेल, रिझन हा
शेकडा शेकडा, ratio
Ratio proportion
proportion ratio वगैरे याच्यावरती बऱ्यापैकी प्रश्न विचारले गेले होते.
ratio आणि आकलन क्षमते क्षमतेवर जास्त भर दिला.
हा म्हणजे सर सांगायचं काय तर आकलन क्षमतेवरती बऱ्यापैकी प्रश्न विचारले गेले होते, सरांचं मत आहे. तुम्ही सर्वच्या सर्व प्रश्न सोडवले का दोनशे प्रश्न? म्हणजे तुम्हाला
Max one fifty cover होतात आणि अ, त्यानंतर मग तुम्हाला अ, एक तीन चार मिनिटच शिल्लक राहतात आणि त्यानंतर मग तुम्हाला without question directly option choose करावं लागतं.
राहिलेल्या प्रश्न हा बरेच हा म्हणजे सरांचं म्हणणं असं आहे की असे काही मो बऱ्यापैकी एक दीडशे प्रश्न बऱ्यापैकी कव्हर होतात, राहिलेले प्रश्न आपल्याला कमी कालावधीमध्ये सोडवावे लागते. त्यामुळे टाइम मॅनेजमेंट हा सगळ्यात मोठा याच्यामधला इश्यू आहे की जो विद्यार्थ्यांनी फॉलो करणं खूप मोठं गरजेचं आहे. ठीक आहे, थांबतोय.